नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनणार आहेत बाजरीचे खमंग खुसखुशीत असे खारोडे. हे खमंग खुसखुशीत खारोडे बनवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात, त्या कोणत्या ते मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याकरता व्हिडिओ पूर्ण पहा आणि चला तर मग कशा बनवायच्या ते सुद्धा बघूया. खारोडे बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो बाजरी घेतली आहे. बाजरीमध्ये साली काळी कचरं असते, त्यामुळे ते 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने छान चोळून धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून 10 ते 12 तासांसाठी भिजत ठेवून द्यायची आहे. 10 ते 12 तासानंतर बाजरी व्यवस्थित भिजली आहे. आता त्यातील संपूर्ण पाणी काढून टाकले आहे. एक कॉटनचा कपडा घेतला, त्यामध्ये सर्व बाजरी घालून घेतली आहे. त्यानंतर चाळणीमध्येच कपड्यामध्ये घट्ट व्यवस्थित बांधून घेतलं आहे आणि झाकण ठेवून 10 ते 12 तासासाठी मोड येण्यासाठी ठेवून दिले आहे. बाजरी बांधून ठेवण्यास 10 ते 12 तास झालेले आहे. मी तुम्हाला बाजरी खोलून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता बाजरीला किती छान मोड आलेले आहे. बाजरीला असे मोड आले की खारवडे अगदी खुसखुशीत होतात आणि हलके खमंग बनतात. त्यासाठी बाजरीला मोड येणे खूप आवश्यक आहे. आता ही बाजरी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. भांड्यामध्ये काढून झाली की हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायची आहे. ही धुवायची किंवा सुकवायची आवश्यकता नाही. ही मिक्सरला असंच जाडसर फिरून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्सर चालू बंद करत जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. अगदी बारीक करायचं नाही आहे. बारीक झालं तर त्याचे खारोळे घशामध्ये अडकल्यासारखं वाटते, त्याकरता अगदी दाखवल्याप्रमाणे जाडसर भरड करून घ्यायची आहे. सर्व भरड करून झाली की त्यामध्ये भरड बुडेल इतपत पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खालपासून व्यवस्थित हलवून घ्यायचं, त्यामुळे त्यातील साली सालपटं जे काही असेल ते वर येईल आणि रात्रभरासाठी हे आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघू शकता त्यामध्ये जे काही कचरा असेल ते वर आलेलं आहे. आता यावरील अलगदपणे पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर खाली राहिलेली भरड एका पातेल्याने मोजून घ्यायची आहे. जेवढी भरड आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एका पातेल्याला थोडी कमी भरली तेवढंच मी पाणी घेतलं आणि एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये गरम व्हायला ठेवून दिलं. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत बाकीचे साहित्य पाहून घेऊ. यासाठी 1 वाटी लसूण, 1 वाटी हिरवी मिरची, 1 ते 2 चमचे जिरे आणि 2 ते 3 चमचे पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे.
त्यासाठी हिरव्या मिरच्या, लसण, जिरे मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तयार केलेला हिरवी मिरची, लसूण आणि जिरे यांचा ठेचा घालून घ्यायचा. 2 चमचे तीळ घेतले होते ते सुद्धा घालायचे आहे. चवीनुसार मीठ घेतले होते ते पण घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण तयार करून ठेवलेली भरड घालून सतत हलवत एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपल्या भरडला उकळी आली की यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस मीडियम करायचा. मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिटांकरता हे भरड शिजवून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अशी भरड शिजलेली आहे. अगदी याच प्रकारची भरड आपल्याला हवी आहे. याला मध्ये मी 3 ते 4 वेळा चमच्याने छान हलवून घेतलं होतं, त्यामुळे ती बुडाला लागणार नाही. अर्धा किलो बाजरीची भरड शिजण्यास मला 30 ते 35 मिनिटं लागलेली आहे. तुमचं प्रमाण कमी अधिक असल्यास तुम्हाला वेळसुद्धा कमी अधिक लागू शकतो. आता ही भरड छान शिजून तयार आहे. अगदी परफेक्ट अशी भरड बनलेली आहे. हे आता जरी पातळ दिसत असलीस तरी थोडंसं थंड झालं की हे अगदी परफेक्ट बनते. चला तर मग ही थंड झाल्यानंतर एका परातीत काढून घेते. खारोडे घालत असतानाची क्लिप माझ्याच्याने डिलीट झाली आहे, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट उन्हामध्ये वाळत असतानाची क्लिप दाखवत आहे. हे मी 2 दिवस उन्हात छान वाळून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे खारोडे बनलेले आहेत. हे अगदी खुसखुशीत झालेले आहेत. हे खारोडे इतके खमंग बनतात की हे तुम्ही असेच कच्चेसुद्धा खाऊ शकता. हे तर वाळवतानाच अर्धे खाल्ल्या गेलेले आहेत, तरीसुद्धा मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्हाला जसे आवडले तसे तुम्ही खाऊ शकता, तळून खाऊ शकता किंवा कच्चेसुद्धा खाऊ शकता. चला तर मग काही तळून दाखवलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत खारोडे बनलेले आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि आवडले की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा.